नमस्कार, सर्व महिलांकरिता आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता महिलांना मोफत पिठाची गिरणी या योजनेच्या अंतर्गत मिळणार आहे. तर त्यासाठी कोणकोणते कागदपत्रे इथे लागणार आहे, अर्ज ऑफलाईन पद्धतीने कशा पद्धतीने करायचा आहे, त्याचप्रमाणे आता मोफत पिठाची गिरणी यासाठी कोण पात्र अपात्र याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम आपण जे काही मोबाईलची जे काही स्क्रीन आहे ते सुरू करून घेऊया. तर इथं मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं सुरू झालेली आहे आपली. तर आता या योजनेअंतर्गत जे काही ग्रामीण भागातील महिलांना मोफत पिठाची गिरणी या योजनेच्या अंतर्गत इथं दिले जाते, तर त्यामध्ये तुम्हाला एकही रुपया भरायची आवश्यकता नाही. तर यामध्ये मोफत पिठाची गिरणी यासाठी तुम्हाला यासाठी तुम्हाला शंभर टक्के अनुदान या योजनेच्या अंतर्गत इथं दिले जाते. तर यासाठी कोण पात्र अपात्र ते सुद्धा पाहणार आहे. तर योजनेचे जे काही लाभार्थी आहे ही जी योजनेसाठी आहे महाराष्ट्र राज्यातील ग्रामीण भागातील आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील महिला यासाठी आता पात्र राहणार आहेत. तर शहरी भागासाठी ही जी योजना नाही आहे, तर शहरी भागातील कोणत्याच महिलेला या योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. ग्रामीण भागातीलच महिलांना या योजनेचा लाभ इथं दिला जाणार आहे. तर यामध्ये या योजनेअंतर्गत होणारा जो काही फायदा आहे, मोफत पिठाची गिरणी योजनेअंतर्गत राज्यातील ग्रामीण भागातील त्याचप्रमाणे महिलांना घरगुती रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध होईल, जे की या योजनेचे मेन उद्दिष्ट आहे. या योजनेअंतर्गत नवीन पिठाची गिरणी विकत घेण्यासाठी शासनाकडून शंभर टक्के अनुदान तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत दिले जाते, जे की मोफत पिठाची गिरणी. महिला महिलांना घरातच रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध झाल्यामुळे त्यांना रोजगारासाठी नोकरीसाठी घरापासून दूर जाण्याची आवश्यकता नाही. त्याचप्रमाणे राज्यातील ग्रामीण भागातील रोजगाराची जी की रोजगार बेरोजगारी जी आहे इथं संपून जाईल व महिलांना रोजगार मिळेल. त्यानंतर राज्यातील महिलांना स्वतःच्या पायावर उभे राहून आत्मनिर्भर बनता येणार आहे त्या मोफत पिठाची गिरणी या योजनेच्या अंतर्गत. तर अटी जी काय आहे, तर यामध्ये अर्जदार महिला महाराष्ट्राचे मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे. जर महिला महाराष्ट्राच्या बाहेरील असेल तर त्यांना या योजनेचा लाभ इथं दिला जाणार नाही. फक्त महाराष्ट्र राज्यातीलच महिला या योजनेसाठी पात्र आहेत व या योजनेचा लाभ घेऊ शकतात. महाराष्ट्र राज्याबाहेरील म्हणजे महाराष्ट्राच्या जर बाहेरची महिला असेल तर त्यांना या योजनेचा लाभ इथं दिला जाणार नाही. फक्त ग्रामीण भागातीलच महिलांना या योजनेचा लाभ इथं दिला जाईल. शहरी भागातील महिलांना या मोफत पिठाची गिरणी योजनेचा लाभ इथं दिला जाणार नाही. आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातीलच महिलांना या योजनेचा लाभ दिला जाईल, म्हणजे आर्थिक जे काही दृष्ट्या गरीब कुटुंबातीलच महिलांना यासाठी पात्र ठरलेले आहेत. अर्जदार महिलेच्या कुटुंबातील कोणती सदस्य शासकीय कार्यालयात नोकरी म्हणजे नोकरी जर असेल किंवा शासकीय कामामध्ये जर कोणी त्यांच्या घरचं असेल तर अशा महिलांना या योजनेचा लाभ इथं दिला जाणार नाही.
अर्जदार महिला केंद्र किंवा राज्य शासनाद्वारे योजनेअंतर्गत पहिलेच जर या योजनेचा जर तुम्ही लाभ घेतलेला असेल तर तुम्हाला पुन्हा या योजनेचा लाभ इथं दिला जाणार नाही. एका कुटुंबातील अनेक मुली महिला जसे जरी या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र असल्यास तरी एका कुटुंबामध्ये एकाच व्यक्तीला योजनेचा लाभ इथं दिला जाणार आहे. त्यानंतर त्यांचं जे काही वय आहे ते अठरा ते साठच्या दरम्यान दरम्यान असणे आवश्यक आहे, तरच तुम्ही या योजनेचा लाभ इथं घेऊ शकता. त्यानंतर तुमचं वार्षिक उत्पन्न एक लाख वीस हजाराच्या वरे नसावे, म्हणजे एक लाख वीस हजाराचे जर वर तुमच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न असेल तर तुम्ही यामध्ये अपात्र ठरणार आहात, तर तुम्हाला योजनेचा लाभ इथं दिला जाणार नाही. तर आता यामध्ये आवश्यक कागदपत्रे, तर यामध्ये अर्ज तुम्हाला लागणार आहे. अर्ज कशा पद्धतीने डाउनलोड करायचा यावरती सुद्धा लवकरच जे काही डिटेलमध्ये व्हिडिओ, त्याचप्रमाणे त्याची पी डी एफची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आधार कार्ड लागणार आहे, सर्वांच्या इकडे आधार कार्ड आहे. रेशन कार्डची झेरॉक्स तुम्हाला इथे लागणार आहे. रहिवासी दाखला, तर आता यामधून तुम्ही पोलीस पाटील, सरपंच कोणाचा दिला तरी चालेल. त्यानंतर तुमचं उत्पन्नाचा दाखला, उत्पन्नाचा दाखला एक लाख वीस हजाराच्या आतच तुम्हाला उत्पन्नाचा दाखला इथं लागणार आहे. त्याचप्रमाणे अनुसूचित जाती जमातीचं जर असेल तर जर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असेल तर तुम्ही कास्टमधून फॉर्म द्यायचा आहे तर तुम्हाला पहिले प्राधान्य देण्यात येईल. त्यानंतर बँकेचं पासबुक, ज्या बँक पासबुकला तुमचं डी बी टी लिंक आहे तर असंच खातं द्या, जेणेकरून तुमचे जे काही पैसे आहेत ते डायरेक्ट ट्रान्सफर करण्यात येतील. त्यानंतर आता तुम्ही जे काही बँकेचं पासबुक देत आहात त्याच्यावर I F C code असणे आवश्यक आहे. तर आता तुम्ही जिथं चक्कीचा व्यवसाय सुरू करत आहात, जे तुम्हाला जर चक्की मिळाली, तुम्हाला जिथं व्यवसाय सुरू करायचा आहे चक्कीसाठी, तर तिथल्या जागेचा आट तुम्हाला इथे लागणार आहे. ग्रामपंचायतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला आट इथं मिळून जाईल, जागेचा आट. त्यानंतर तुमचं जे काही विद्युत कनेक्शनचा एक झेरॉक्स तुम्हाला इथं लागणार आहे की तुमच्याकडे थ्री फेजची लाईन कनेक्शन वगैरे घेतलेलं असणे आवश्यक आहे. त्यानंतर mobile number, email I D, passport photo, प्रतिज्ञापत्र इत्यादी तुम्हाला डॉक्युमेंट्स इथं तुम्हाला लागणार आहे. तर आता तुमच्या या कारणामुळे तुमचा अर्जसुद्धा रद्द होऊ शकतो. त्यामध्ये अर्जदार महाराष्ट्राचा मूळ रहिवासी नसणे, त्यानंतर अर्जदार हा म्हणजे त्यांच्या घरचं कोणी शासकीय का कामात असणे, त्यांनी अर्ज केलेला असणे, तर तुमचा अर्ज इथं रद्द करण्यात येईल. अर्जदाराने एकाच वेळी दोन वेळा अर्ज केल्यास मागचा अर्ज इथं रद्द करण्यात येईल, त्यामधील एक अर्ज इथं रद्द करण्यात येईल. दोन वेळेस अर्ज तुम्हाला करायचा नाही, एकदाच अर्ज इथं करायचा आहे. किंवा आता तुम्ही जर या या योजनेचा लाभ घेतलेला असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. तर सर्वांनी याची दक्षता घ्यायची आहे. तर आता अर्ज करण्याची पद्धत, अर्जदाराला सर्वप्रथम आपल्या क्षेत्रातील म्हणजे तुमचा जो काही एरिया आहे त्या क्षेत्रामध्ये जे काही ग्रामपंचायत कार्यालय किंवा आता तुम्हाला हा जो आहे जिल्ह्यातील महिला व बाल कल्याण विभाग, महिला व बाल कल्याण विभाग यामध्ये जाऊन तुम्हाला पिठाची गिरणी यासाठी अर्ज घ्यायचा आहे. तिथं जे काही अर्जामध्ये विचारलेली संपूर्ण माहिती इथं भरायची आहे. कुठं महिला व बाल कल्याण विभाग या विभागामध्ये जाऊन तुम्हाला तो अर्ज घ्यायचा आहे. जे की मी वरती दाखवलेले सर्व डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट्स तुम्हाला जोडायचे आहे, त्या फॉर्मला अटॅच करायचे आणि ते फॉर्म तिथंच सबमिट करायचं आहे. तर तिथं फॉर्म सबमिट केल्याच्या नंतर तुमच्यावर जे की जे की अर्जावरती प्रक्रिया होऊन तुम्हाला एस एम एसद्वारे इथं कळवण्यात येईल, जे की तुम्हाला मोबाईल नंबरद्वारे कळवण्यात येईल की तुमचं यामध्ये पात्र ठरलेले आहात. तर तुम्हाला तुमच्या अनुदानाची रक्कम तुमच्या जे की बँक पासबुक देत आहात त्यामध्ये तुमची अनुदानाची राशी इथं जमा करण्यात येईल. या संदर्भात जर तुमच्या मनामध्ये काही डाऊट असतील व तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला अशीच नवीन योजनेबद्दल माहिती बघण्यासाठी तुम्हाला मिळणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.